उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जेवण जास्त वेळ टिकत नाही. विशेषतः अन्न फ्रीजमध्ये ठेवलं नाही तर ते लगेच खराब होतं. अनेकदा सकाळी शाळेसाठी किंवा ऑफिससाठी तयार केलेल्या डब्याची दुपारपर्यंत चव बदलते आणि त्याला कुबट वास येऊ लागतो, कारण उष्ण तापमानामुळे अन्न लवकर खराब होण्याची शक्यता असते. पण काही सोप्या टिप्स वापरल्यावर तुमचं जेवण अधिक वेळासाठी चांगलं राहू शकतं. कोणत्या टिप्स आहेत सांगते. उन्हाळ्याच्या वाढत्या तापमानात घरून शाळा, कॉलेज किंवा ऑफिससाठी नेलेलं अन्न हे लवकर खराब होणं हे एक सामान्य गोष्ट आहे. अगदी सकाळी प्रेमाने तयार केलेल्या डब्याला दुपारी उघडल्यानंतर कुबट वास येतो किंवा त्याची चव बिघडलेली असते आणि मग आपल्याला फार त्रास होतो. पण काळजी करू नका, काही सोप्या उपायांनी तुम्ही हे टाळू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात आधी जेवण ठेवण्यासाठी वापरला जाणारा डबा बाजारात सध्या इन्सुलेटेड आणि एअर टाईट डबे उपलब्ध आहेत, जे उष्णता नियंत्रित करतात. त्यामुळे उन्हाळ्यात प्लास्टिकचा डबा वापरण्याऐवजी असा डबा वापरा ज्यामुळे अन्नाचा ताजेपणा हा अधिक काळ टिकून राहू शकतो. दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजे गरम पदार्थ डब्यात लगेच भरू नका, ते थोडं थंड होऊ द्या आणि मग डब्यात भरा, कारण गरम अन्न डब्यात भरल्यानंतर त्यातून वाफ निर्माण होते. ही वाफ डब्याच्या आतील तापमान वाढवते, परिणामी बॅक्टेरिया वाढतात आणि आपलं जेवण हे पटकन खराब होतं. तिसरं म्हणजे जेवण तयार करताना हलकं आणि पचायला सोपं असं काहीतरी निवडा. उदाहरणार्थ कमी मसाल्याचं वरण, आपली डाळ, भात किंवा सूप. जड आणि तेलकट पदार्थ उन्हाळ्यात पचायला जड असतात आणि खराब होण्याची शक्यता देखील जास्त असते. चव आणि पोषणाच्या दृष्टीने आपण फळं देखील खाणं पसंत करतो, पण उन्हाळ्यात काही रसाळ फळं जसे की केळी, पपई किंवा द्राक्ष इतर फळांसोबत न देता ती वेगळ्या वेगळ्या कंटेनरमध्ये द्या. शक्य असल्यास सकाळी पॅक केलेली फळं एक ते दोन तासात खाऊन टाका. बरेच जण रात्रीचं शिळं अन्न दुसऱ्या दिवशी डब्यात नेतात, पण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शक्यतो ही सवय टाळा. विशेष करून तुम्ही नॉनव्हेज जेवण टाळा, सकाळी बनवलेलं फ्रेश जेवण तुम्ही डब्यामध्ये न्या. शेवटी जर तुमच्या कामाच्या ठिकाणी फ्रीजची सुविधा असेल तर डबा ऑफिसमध्ये गेल्यावर त्वरित फ्रीजमध्ये ठेवा. त्यामुळे अन्नाचं तापमान हे नियंत्रित राहतं आणि ते जास्त काळ टिकतं. यासोबतच हात धुवूनच डबा भरा आणि स्वच्छतेकडे लक्ष द्या. केळी, पपई, द्राक्ष यासारखी रसाळ फळं ही इतर अन्नासोबत ठेवू नका, कारण ती लवकर खराब होऊ शकतात. त्यामुळे अशा फळांसाठी आपण वेगळे डबे यूज केले तर ते खूपच चांगलं. आता उन्हाळ्यामध्ये डबा खराब होतो आणि मग पुढे काय खायचं याची चिंता आपल्याला भासते. मात्र काही टिप्स आहेत ज्या जर आपण फॉलो केल्या तर अन्नाची चव देखील राहते, आपलं आरोग्यही चांगलं राहतं आणि आपलं अन्नही खराब होत नाही. त्यामुळे आजपासूनच या उपायांचा वापर करा आणि उन्हाळ्यामध्ये ताजं सुरक्षित जेवण एन्जॉय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्हाला माझ्याकडून जर कोणकोणत्या विषयांवर व्हिडिओज हवे असतील, काही माहिती हवी असेल तर ते टॉपिक्स देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका.